कल्पना करा, मध्यरात्री झोपेत असताना अचानक तुमचा श्वास कोंडायला लागला तर, डोळ्यात आग, घशात वेदना आणि बाहेर फक्त किंचाळण्याचे आवाज ऐकू येत असतील तर. २ डिसेंबर 1984 ही ती रात्र होती ज्या रात्री भोपाळ शहराने मृत्यूचा थरार आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला. नमस्कार, मी मनीष काविनकर आणि आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात भयंकर औद्योगिक हादसा, भोपाळ गॅस हादसा. एका छोट्याशा चुकीने लाखो जीवांचं भविष्य बदलून टाकलेली ही घटना आहे. हा भाग शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून टाका. 1984 साली मध्य प्रदेशातील भोपाळ येथील American company Union Carbide India Limited UCIL याचा एक मोठा कारखाना होता. हा कारखाना कीटकनाशक तयार करण्याचं काम करत होता. याच ठिकाणी वापरलं जात होतं एक अत्यंत घातक रसायन, मिथाईल आयसोसायनेट MIC. २ डिसेंबरच्या रात्री सगळं शहर अगदी शांत झोपलेलं होतं, पण कारखान्याच्या एका टाकीत काहीतरी बिनसलं होतं. MIC म्हणजेच मिथाईल आयसोसायनेट असलेल्या टाकीत पाण्याचं एक थेंब पडलं, फक्त एक थेंब, आणि सुरू झाला मृत्यूचा काउंटडाऊन. टाकीचं तापमान हळूहळू वाढू लागलं, प्रचंड दाब निर्माण झाला आणि शेवटी रात्री 12:30च्या सुमारास टाकी फुटली. 40 टनांहून अधिक विषारू वायू हवेत मिसळला. काही मिनिटातच भोपाळच्या दिशेने मृत्यूचा धूर पसरू लागला. लोक गाढ झोपेत होते. अचानक डोळ्यात जळजळ सुरू झाली, श्वास घेता येईनासा झाला. घाबरलेले लोक घराबाहेर धावले, पण बाहेर हवा नव्हती, फक्त विषारी वातावरण होतं. लहान मुलं रडत होती. आपल्या आईंनी, मातांनी आपल्या बाळांना उचलून त्यांना वाचवण्यासाठी धाव घेत होत्या त्या, पण कुठे पळणार, कारण मृत्यू तर सर्वत्र होता. सकाळ होईपर्यंत हजारो लोक रस्त्यावर कोसळले होते. त्या रात्री सुमारे 3000 लोकांनी तात्काळ प्राण गमावले होते आणि पुढील काही दिवसात मृतांची संख्या 15,000पेक्षा जास्त झाली होती. या घटनेनंतर भोपाळ शहर एक नरक बनलं होतं. हजारो लोक कायमचे अपंग झाले, जमिनीखालचं पाणी दूषित झालं आणि आजही अनेक कुटुंब त्या परिणामांना तोंड देत आहे. भारतीय सरकारने American company Union Carbide Corporation विरोधात एक खटला देखील दाखल केला. 1989मध्ये कंपनीने 470 दशलक्ष डॉलर्स एवढी भरपाई दिली, पण त्या पैशाने हरवलेले जीव, उद्ध्वस्त आयुष्य आणि तुटलेल्या स्वप्नांची किंमत कधी मोजता येईल का?
भोपाळ गॅस हादसा आजही आपल्याला सांगतो, तंत्रज्ञान, प्रगती, उद्योग हे सगळं माणसांसाठी असतं, पण जर त्यात मानवतेचा अभाव असेल तर ते विध्वंस नक्की घडवतं. त्या रात्री लाखो लोक झोपले, पण सकाळ फक्त काहींसाठीच झाली. आजही भोपाळमध्ये काही आई मातांच्या डोळ्यांमध्ये पाणी आहे. काही मुलं अजूनही त्या वायूच्या परिणामाने आजारी आहेत आणि प्रत्येक श्वास एक प्रश्न विचारत आहे, आपण खरंच सुरक्षित आहोत का, की पुढचा भोपाळ अजून बाकी आहे? त्या रात्री भोपाळने श्वास गमावला, पण जगाला एक शिकवण नक्की दिली, मानवतेपेक्षा मोठं काही नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरक्षा म्हणजेच जीवन. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती? काल 2 डिसेंबर होतं, या दिवसाची आठवण म्हणून हा खास भाग तुमच्यासाठी बनवलेला आहे. ही माहिती सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचवा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली. सोबतच जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. चला, आम्ही लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तोपर्यंत तुम्ही काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.